सगळ्यांना शुभ सकाळ. आता सकाळी वाजले 4. राम राम, मी कार्तिक. आम्हाला जायचं होतं डोंगरगडसाठी, तर आम्ही सगळेजण आता इथे तयार होतो. पण आमच्या दद्दूभाऊची गाडी अजून पुसून तयार व्हायची होती. मग गाडी पुसून झाली आणि आम्ही निघालो भिवापूरकडे. मग रस्त्यामध्ये गाडीमध्ये पेट्रोल टाकलं आणि आम्ही थेट पोचलो भीमादेवी माता मंदिर भिवापूरमध्ये. तिथे गेल्यानंतर भीमादेवीची आरती सुरू होती आणि आम्ही आरतीचा लाभ घेतला. अशी भरपूर प्रचंड सकाळी सकाळी भाविक भक्ताची गर्दी होती. त्याच्यानंतर आम्ही तिथे आरती घेतली व लगेच देवीचे दर्शन करून आम्ही डोंगरगडकडे रवाना झालो. मग सकाळी गाडीवर झोप लागत होती म्हणून आम्ही कॉफीचा आस्वाद घेतला व त्यानंतर थेट निघालो लाखनीकडे, म्हणजे डोंगरगडकडे. जंगल एरिया पार करून सगळ्यांना भूक लागली होती, मग त्यासाठी आम्ही नाश्ता केला आणि आम्ही पोचलो आता डोंगरगडमध्ये. डोंगरगडमध्ये पोचल्यानंतर आम्ही सर्वात आधी गाडी पार्किंग केली व थेट निघालो डोंगराच्या पायथ्याशी वसलेले लहान बमलेश्वरी माता मंदिर. तिथे सर्वांनी लहान बमलेश्वरी माता मंदिरचे दर्शन घेतले व थेट आम्ही निघालो त्यानंतर काल भैरवनाथ मंदिराकडे. त्यानंतर काल भैरवनाथाचे दर्शन घेतले व आम्ही निघालो थेट श्री गणेश मंदिरकडे. त्यानंतर श्री गणेश भगवानचे दर्शन घेतले व त्यानंतर आम्ही निघालो श्री हनुमानजीच्या दर्शनाकडे. त्यानंतर आम्ही हनुमानजीचे दर्शन घेतले व आम्ही थेट निघालो अखंड दिव्यज्योतकडे. त्यानंतर दिव्यज्योतचे दर्शन घेतले व तिथे असलेले लहान लहान मंदिर, श्रीरामाचे मंदिर, महादेवाचे मंदिर यांचे दर्शन करून आम्ही थेट निघालो डोंगराकडे, म्हणजेच श्री बमलेश्वरी माताच्या मंदिराकडे. मंदिराकडे गेलो आणि आम्ही देवीच्या दर्शनासाठी रांगेत उभे राहिलो.
क्या जाने कोई क्या है मेरी माई का
मंदिराकडे जाण्यासाठी डोंगराळ भागातून 1000 पायऱ्या आहेत आणि आम्ही त्या पायऱ्या एक एक करून पायऱ्या चढत होतो. त्यानंतर काही पायऱ्या चढल्यानंतर आम्हाला थकवा आला व आम्ही बसलो. मा बमलेश्वरीच्या ट्रस्ट लोकांनी इथे भाविकांसाठी उत्तम अशी सोय बसण्यासाठी केली होती. त्यानंतर आम्ही थोड्या वर चढल्यानंतर शिवजीच्या मंदिरामध्ये गेलो. तिथे शिवजीचं मंदिर आहे व त्यानंतर बाहेरचा असा नजारा बघितला. ज्यांना पायऱ्यांनी यायचे नसेल त्यांच्यासाठी एक उत्तम सोय म्हणून उड्डाण खटोला आहे. त्या उड्डाण खटोल्यामध्ये सुद्धा तुम्ही येऊ शकता. थोड्या वेळाने आम्ही सगळ्यात वरती गेल्यानंतर प्रचंड अशी भाविकांची भरपूर गर्दी होती. त्या गर्दीमध्ये आम्ही रांगेत लागून देवीच्या दर्शनाची आतुरतेने वाट बघत होतो.
तकदीर मुझे ले चल मैया जी की बस्ती में, ये उम्र गुजर जाए, ये उम्र गुजर जाए, ये उम्र गुजर
साधारणतःपणे 25 ते 30 हजार लोकांची, भाविक भक्तांची गर्दी होती. त्या गर्दीमध्ये आम्ही रांगेत लागून श्री बमलेश्वरी माताच्या दर्शनासाठी जात होतो. येथील काही लोकसुद्धा देवीच्या गाण्याचा आनंद घेत होते. त्यानंतर एवढी गर्दी पार करून आम्ही आता पोचलो श्री मा बमलेश्वरीच्या मंदिरामध्ये व बमलेश्वरी माताचे दर्शन घेतले व मन प्रसन्न झालं व सगळ्यांसाठी आशीर्वाद मागितला. धन्यवाद. भेटूया आता लवकरच पुढच्या व्लॉगमध्ये.